रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी तुमची सगळ्यांची मनापासून माफी मागते, कारण एक महिना होऊन गेलेला आहे मी एकही व्हिडिओ किंवा एकही पोस्ट शेअर केलेला नाही आहे. तसं व्हिडिओ अपलोड न करण्याची भरपूर कारणं आहेत आणि ही कारणं मी आता काही तुम्हाला सांगणार नाही आहे, पण आता मी ठरवलेले आहे की आठवड्यातून दोन किंवा तीन तरी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर नक्की करायचे. तर घर माझं हे नवीन आहे, म्हणजे मी दुसऱ्या घरात शिफ्ट झालेली आहे आणि नवीन घरामध्ये काहीतरी गोड पदार्थ बनवायचा असतो, तर मी आज बनवणार आहे गुलाबजाम. आणि हे गुलाबजाम मी अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत बरं का, म्हणजे कुठल्याही बाजारामधलं प्रिमिक्स किंवा खवा वगैरे वापरून अजिबात बनवलेले नाही आहे, अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला बनवून घ्यायचा आहे साखरेचा पाक. त्यासाठी मी एक वाटी साखर आणि दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि साखरेचा पाकसुद्धा आपल्याला अगदी साधारण बनवायचा आहे, म्हणजे एक तारी किंवा दोन तारी असा बिलकुल बनवायचा नाही आहे. साखर व्यवस्थित वितळली एक पाच मिनटं आपल्याला साखरेचा पाक हा चांगला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात थोडीशी घालायची आहे वेलची. वेलची पूड घातली तरी चालेल किंवा अख्खी वेलची घातली थोडीशी ठेचून तरीही चालेल. आता पाक तयार झाल्यानंतर तो साईडला आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आणि आता आपल्याला घ्यायचे आहेत ब्रेड. ब्रेड तुम्ही ब्राऊन किंवा व्हाईट कुठलाही घेऊ शकता. त्याच्या कडा आपल्याला सुरीने कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे कडा बिलकुल ठेवायचे नाही. आणि त्यानंतर आपल्याला ब्रेडचे तुकडे करून घ्यायचे आहेत. एका भांड्यामध्ये हे सगळे ब्रेडचे तुकडे घ्यायचे आहेत आपल्याला. आणि त्यानंतर थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे ब्रेडचे तुकडे मळून घ्यायचे आहेत. जसं आपण पीठ मळून घेतो ना, अगदी सेम तसंच आपल्याला हे ब्रेडचे तुकडे दुधामध्ये मळून घ्यायचे आहेत. फार घट्ट मळायचं नाही आहे आणि फार पातळसुद्धा मळायचं नाही आहे. दूध अगदी थोडं थोडं घालायचं आहे, दूध गरम घ्यायचं नाही आहे किंवा फार फ्रीजमधलं बाहेर काढलेलं थंड दूधसुद्धा घ्यायचं नाही आहे, रूम टेम्परेचरचंच दूध घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात चिमूटभर आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. इथे मी कॅमेरा ऑन करायचं विसरून गेले, त्यामुळे ते शूट झालं नाही, पण खायचा सोडा चिमूटभर आपल्याला घालून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित मळून झाल्याच्या नंतर हाताला आपल्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याचे तुम्हाला हवे तसे गोळे बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे लांबट शेप देऊ शकता किंवा गोल शेपसुद्धा तुम्ही देऊ शकता. तरी इथे मी आपले साखरेचे गुलाबजाम जसे असतात ना लांबट शेपमधले तसे मी केलेले आहेत. गुलाबजाम वळताना मात्र व्यवस्थित वळायचे, म्हणजे त्याला चिरा अजिबात पडून द्यायचे नाही. आणि आता हे तयार केलेले गुलाबजाम आपल्याला तेलामध्ये किंवा तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. आपण नेहमीप्रमाणे जसे गुलाबजाम तळून घेतो ना, अगदी सेम तसेच त्याच पद्धतीने आपल्याला हे गुलाबजामसुद्धा तळून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवरती बिलकुल तळायचे नाही, नाहीतर ते डार्क रंगाचे होतात आणि एकतर आतून कच्चे राहतात. तर व्यवस्थित मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला सतत हलवत हे गुलाबजाम एकसारखा रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. व्यवस्थित तळून घ्यायचे म्हणजे दिसायलाही छान दिसतात आणि आतून अजिबात कच्चे राहत नाही. आणि इथे जर तुम्हाला ब्रेड मळताना थोडासा पातळ झाला असं जर वाटलं असेल ना, तर तुम्ही चमचाभर त्यामध्ये रवासुद्धा घालून घेऊ शकता. पण रवा घातल्याच्या नंतर एक दहा पंधरा मिनटं तुम्हाला ते पीठ तसंच भिजत ठेवायचं आहे, म्हणजे रवा व्यवस्थित फुलतो आणि मस्त गुलाबजाम तयार होतात.
तर इथे आपले गुलाबजाम तळून झालेले आहेत. आता बाकीचे जे उरलेले गुलाबजाम होते तेही मी या तेलामध्ये घालून घेणार आहेत. आणि एक मी गोल गुलाबजाम केलेला होता तर तोही या तेलामध्ये घालून घेतलेला आहे. आणि जसे आधी तळून घेतले तसेच हे सुद्धा गुलाबजाम आपल्याला एकसारखा रंग येईपर्यंत व्यवस्थित हलवत हलवत तळून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही पाहू शकता की गुलाबजाम आपले व्यवस्थित तळले गेलेले आहेत, अगदी एकसारखा रंग आलेला आहे. आपण नेहमीप्रमाणे जसे प्रीमिक्सचे किंवा खव्याचे गुलाबजाम बनवतो ना, अगदी सेम तसेच तयार झालेले आहेत. आता हे गुलाबजाम गरम आहे ना, तेच आपल्याला या पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत. पाकसुद्धा हलकासा गरमच ठेवायचा आहे, म्हणजे गुलाबजाम आहे ते व्यवस्थित मुरतात आणि साखरेचा पाकसुद्धा गुलाबजामच्या आतपर्यंत व्यवस्थित जातो आणि आपले जे गुलाबजाम आहेत ना ते अगदी मस्त ज्यूसी तयार होतात आणि भरपूर छान चवीला लागतात. तर दोन ते तीन तास आपल्याला हे गुलाबजाम असेच मुरत ठेवायचे आहेत. त्यानंतर आपले हे गुलाबजाम अगदी मस्त तयार होतात. आणि आता तुम्ही पाहू शकता तीन तासानंतर जवळजवळ मी हे झाकण काढलेले आहेत आणि आपले हे गुलाबजाम अगदी मस्त मुरलेले आहेत. भरपूर असा पाक ह्या गुलाबजामांनी शोषून घेतलेला आहे, कारण गुलाबजामचा आकार तुमच्या लक्षात आलाच असेल, भरपूर मोठा झालेला आहे. अगदी छान असे हे गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर तुम्ही असाही खाऊ शकता किंवा जर तुम्हाला साखरेत घोळ घोळवलेले गुलाबजाम आवडत असेल ना तर तुम्ही ह्यातला सगळा पाक बाजूला करून घ्यायचा आहे आणि थोडीशी साखर त्याच्यामध्ये घालून तुम्हाला हे गुलाबजाम त्यामध्ये घोळून घ्यायचे आहेत आणि मस्त असे हे साखरेचे गुलाबजाम तयार होतात. तर तुम्ही सुद्धा अगदी झटपट तयार होणारे ब्रेडचे असे हे गुलाबजाम नक्की बनवा. आणि रेसिपी जर आवडली ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.